तुमका आता जी वस्तू बोललेली ना ती दाखवते. तर अशी बघितलात ना तरी तुमका कळायचं नाही काय असा. एवढ्या जवळ ना दाखवलं ना तरी पण कळायचं नाही काय असा.
उकडलेले मोदक वाटतात. असं वाटतं उकडलेले मोदक किंवा काहीतरी असं.
काय असं सांगा बघूया. ओळखान दाखवा फक्त, काय हा सांगा. असे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आज आपणाक जावचो असा कुडाळाक फिराक. तर एक मोबाईल शॉपीचा हे असा ओपनिंग असा आज, तर त्याच्यासाठी मस्त थंयसर जाऊन जरा आपणाक भेट देऊन येवची आहे तेंका. तेंका शुभेच्छा देऊया मस्तपैकी. आणि आपणाक सपोर्ट करणारे असत तर आपण पण त्यांका थोडं सपोर्ट करूकच होयो काय.
हो नक्कीच.
सो इकडे आई सुद्धा रेडी झालेली आहे, ही बघा. बाकी घराकडे कोण नाही, आम्हीच असो दोघाच.
आम्ही दोघाच
आणि आता निघाचो टायमिंग झालो, टाइम झालो एवढो बघू शकताय. आणि आज मोठी गोष्ट म्हणजे गाडी घराकडे आहे, कारण आज बाबून सुट्टी घेतलेली आहे त्याच्यामुळे. आणि हा मामाकडे जाऊच्यासाठी तो आई आणि तर आज मस्तपैकी मामाकडे गेलेली.
खास मामाकडे जाऊच्यासाठी,
काय काय केला.
कारण त्यांना मला सोमवारी सांगलेलं आहे नेतय म्हणून. ते सोमवारी जाऊ का नाही म्हणा, आज सुट्टी घेतले
आणि आणि मी पण मामाकडे जाऊकच नाही, बरेच दिवस झाले मी तर जाऊकच नाही ना.
ना, बरेच दिवस नाही जाऊ.
ठीक या, चला वेळ नको काढूया, पटपट जाऊया आणि येऊया.
हम्म, चला चल. लाईटी लाईटी चालू असते.
लाईटी राहू दे, कारण बाकी कोण अजून घराकडे येऊक नाही. पप्पा आणि येते आता दिव्या, बाबू खाली गेला.
बाबू खेळात गेला. चल
चला मंडळी, फायनली आपण कुडाळमध्ये पोहोचलोय आणि करेक्ट त्यांच्या मोबाईल शॉपीच्या बाहेरच आम्ही उभे आहोत आत्ता, जस्ट बघू शकताय. सो शॉपीचं नाव आहे Vijayalakshmi mobile and electronics. So जाऊया आतमध्ये, मस्त त्यांना भेटूया. चला.
चल.
सो आणि ऑलरेडी त्यांचे फ्रेंड सर्कल वगैरे सगळे येत आहेत, भेटत आहेत. सो आतमध्ये तर आलोय. तर परत एकदा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स आमच्याकडनं, आमच्या फॅमिलीकडनं.
नाशिकमधील चांदवडमध्ये सकल मराठा समाजाने जरांगेंच्या समर्थनात कडकडीत बंदची हाक दिली. त्या पार्श्वभूमीवर सर्व व्यावसायिकांनी दुकान बंद करत मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा दिला. महाराष्ट्र बंदला जालन्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. संपूर्ण बाजारपेठ बंद आहे. सकल मराठा समाजानं मनोज जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देत
आता आलोयच तर तुम्हाला थोडक्यात मोबाईल शॉपी दाखवतो, मस्त बघू शकताय अशा प्रकारे.
जरांगे पाटील यांच्या समर्थनात सोलापूर बंदची हाक देण्यात आली. मराठा समाजाकडून खंडीरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात
A few moments later.
घरी तर पोहोचलो मंडळी. घड्याची पण पॉवर ऑफ झालेली आहे.
दिव्यान आता येईल काय?
हो.
दिव्याने पण आत्ता झालेले आहेत जस्ट. काय चालू आहे? येईपर्यंत एवढे वाजले आठ वाजायला करेक्ट पाच मिनिटं शिल्लक आहेत फक्त. आता जाऊया मंडळी कपडे चेंज करायला, कारण आपल्याला करेक्ट आता साडेआठ वाजता जायचं आहे भाड्याला रेल्वेला. मग अशीच फोन आलेला कुडामध्ये गेलो तेव्हाच, टाइमवरती पण आलो मस्त. जाऊया चला पटपट चेंज वगैरे करून घेऊया. मंडळी कपडे पण चेंज करून झाले आणि चाय पण आमची पिऊन झालेली असा. तर इल्यानंतर तुमका अजून एक जबरदस्त गोष्ट दाखवते, मस्त असा भारी. आम्ही पण ही पहिल्यांदाच बघितलं, पण इल्यानंतर सांगते कारण टाइम झालो भाड्याक जाऊचो तोपर्यंत.
पहिल्यांदाच बघले.
चाय आत्ता आटापली आहे आमची. चला साडेआठ झाले.
साडेआठ झाले. चला जा, चौकात जा.
हम्म चल चलो.
हा चल.
चावी
गाडी आहे का? चावी गाडी आहे का काय?
सुटे पैसे लायसन दे माझा.
दिव्या पैसे लायसन दे.
लायसन पण आपलं घेतलो. चला
हम्म चल.
मंडळी भाड्याची गडबड झालेली आहे, कारण विषय असा झाला ते साडेआठला बोललेले पण गाडी साडेनऊच्या नंतर आहे आणि बघितलं तर टायमिंग गाडीचा मॅपवरती दाखवतोय अकरा, आणि एवढ्या उशिरा परत रात्री येऊन एडिटिंग असणार मला, त्याच्यामुळे मग आता काय नाही जाणार आहे मी. आणि बोललो दुसरी गाडी बघायला, आता घरीच चाललोय. तरी मंडळी गावातल्या गावात होतं म्हणून सोडा, कुठे लांब असतं आणि आता गेलो असतो ना तर गडबड झाली असती. विचारलेलं मी त्यांना किती वाजता येऊ, तर बोलले आठ साडेआठ पर्यंत ये, तरी पण मी साडेआठ पर्यंत घरीच होतो, साडेआठलाच गेलो. तिकडे गेलो तर ते म्हणताय साडेनऊचा टायमिंग आहे म्हणून फुकटचा जाऊन यावा लागला रिटर्न. घराकडे तर मंडळी येईल आणि तुमका आता जी वस्तू बोललेली ना ती दाखवते. तर अशी बघितलात ना तरी तुमका कळायचं नाही काय असा, एवढ्या जवळ ना दाखवलं ना तरी पण कळायचं नाही काय असा,
उकडलेले मोदक वाटतात. असं वाटतं उकडलेले मोदक किंवा काहीतरी असा.
काय असं सांगा बघूया, ओळखान दाखवा फक्त काय हा सांगा. <laughs> बऱ्यापैकी जणांना कळायचं नाही, मी आम्ही सांगतो आता, म्हणजे आम्ही पण आता ओपन करून आताच बघतलो पुढ्यात.
कारण पाऊसभर शोधून शोधून दमलो.
दमलो
आपली काय रानातली मिळाक नाही.
आपोआप उगतात ती.
ही प्रोजेक्ट काहीतरी त्या कॉलेजच्या मुलांनी केलेली आहेत.
आमच्याकडे कृषी विद्यापीठ महोदयामध्ये कॉलेज असा, तर तिकडे मुला शेती वगैरे करतात.
शिकाक असं कृषीच शिकतात ती ना, शेतीचाच.
हे मशरूम असत अळंबी,
हे बघा अशी असते. आम्ही मी बाजारात बघलेलं आहे ना, ती कशी होती, अशी होती एकदा.
अशी असत आणि विक्रीसाठी असतात, हे चांगले असत, विषारी नाही नाही तुम्ही म्हणशात, बघू शकताय.
आणि आम्ही कधी करूक नाही. आता हे कशी करतात ती बघूया आधी.
हे बघा बघू शकताय, अशा प्रकारचे पॅकेट असतात, ते विकतात.
पन्नास रुपये पॅकेट.
मुलांका यात शिक्षण दिला जाता इकडे आणि खूप वेगवेगळ्या करतात, भाजी भाजी करतात आणि पण डेकोरेशनचे पण खूप हे करतात मस्त मस्त.
मुलांच्या हा एक दिवस तुमका दाखवूया त्यांचं.
एक दिवस तुमका दाखवते, शो पीस वगैरे भारी भारी करतात मस्त.
शनिवारी बघू
हम्म.
हे बघा हे कशी करतात काय माहिती, मी काय कधी बनवू नाही.
सो अशी हा हे अशी अळमी तुम्ही कधी खाल्लात किंवा बघितलात तर कमेंट करून नक्की सांगा.
ह्या याकच वाटतं हा बघ.
मी पण ही फर्स्ट टाइमच बघतोय आता.
आणि कोणी खाली असे कशी करतात ही पण सांगा.
करतात म्हणजे तुकडे तुकडे करूनच करीत असतली.
नाही पण ती
अंड्याची भाजी बिजी करतात ना तशी करतात ती.
काय माहिती, आजी आजीने केलेलं ना ती रानातली आपली.
हा अगे ह्याचे पीस तुका होय तसे करू गय.
पण ही तेलात परतू बाई, तेल तसं नाही म्हणणे मी, तेलात परतू काही भाजलेला वाटाप घालू काय, काय करू बाई का
ही फुललेली आहेत ना, त्यालाच परतू काही भाजलेला वाटप घालू गया, काय करू गया.
तर माहिती नाही मला कशी करतात
कमेंट करून सांगा आज काय बनवचो नाही.
आज नाही.
पूर्ण रेसिपी सुद्धा कमेंट केलात तरी चालता.
हा म्हणजे कोणी केली असं तर सांगा ही कशी करतात मला, कारण मी कधी करू नाही.
पण मस्त वाटतं एकदम, बघूक तर भारी वाटतं, वास सुद्धा एकदम मस्त येता ना, लुकलुकीत एकदम क्लीन असत एकदम.
लुकलुकीत म्हणजे असं तांदळाचं पीठ उकडतात ना आपण तसं.
हा क्लीन होत एकदम.
हा स्वच्छ ते गवत गवतावर उगयता काहीतरी
हम्म भारी ना.
भारीच कसे दिसतात बघा. आता हे परत पिशवी भरून ठेवलं तर उपशेतले ना,
काय माहिती,
बाहेरच ठेव वाटतं हे.
थंड वातावरण आहे, काय नाही होत वाटणार नाही.
फ्रीज असलं तर कसं फ्रीज मध्ये ठेवून रवतात.
सध्या फ्रीजची गरज नाही, अशी थंडी पडता बाहेर प्रमाणाच्या बाहेर.
दुपारची फ्रीजची आठवण येतात, इतके गरम होता.
<laughs> रात्रीची स्वेटरची आठवण येता.
हम्म संध्याकाळ झाली काय थंडी भरपूर. मी आज कुडाळात गेला तर बेळगावचे सबस्क्रायबर गावलेले.
हा हा हा
वेळ इतकी चांगली म्हणजे ते अशा अंदाजा आम्ही भेटतलो ह्या हिशोबान ते वेंगुर्ल्यात काम होतं तरी पण ते कुडाळात दिले आणि कोणाक विचारत विचारत दिले नेमके म्हणजे आमचं गाव तर कोण त्यांका सांग, कोणाक माहिती नाही, कोण सांगत तयार नाही. नंतर मग ते व्हिडिओत कधीतरी कुडाळाचा उल्लेख ऐकलेले आणि बरेच वेळा कुडाळ कुडाळ, मग ते कुडाळात इले आणि ते सांगत होते काय तर आपण ह्या हिशोबाने इलेलं आहे काय काय तर कुडाळात गेल्यानंतर ओंकार माका मिळात. आणि नेमके झाला काय, आम्ही त्या ओपनिंगच्या ठिकाणी गेलेलो मोबाईल शॉपीच्या, तर थंयच ते गाडी पार्क केलेली आणि परतून जाय होते वेंगुर्ल्यात. नेमके त्यांका ओंकार दिसलो.
योगायोगच म्हणा भेटाचो, म्हणजे असं असता मनापासून इच्छा असली ना तर ती गोष्ट पूर्ण होता.
हा म्हणजे हा ते म्हणतात काहीतरी लॉजिक <laughs> काहीतरी असं लावूनच इल्लेलं आहे मी, काय तर मी आज भेटणच जातले काय पण करून. आणि म्हणतात आत्ता मी वेंगुर्ल्याक जावच्याच वाटेक होतंय, गाडी काढलेले, गाडी फिरवून मी वेंगुर्ल्यात जाणार होतोय.
आणि नेमकं ओंकार दिसलो आणि योगायोगान भेट झाली. तर खूप मस्त वाटलं त्यांना भेटान पण.
भारी एकदम.
त्यांचं नाव प्रसाद, मी शर्टावर प्रसाद बघितलं प्रसाद.
Thank you very much. तुम्ही म्हणजे आमचे व्हिडिओ एकदम असे आवडीन बघताय, तर खूप चांगलं वाटतं,
आणि मुळात ते बेळगावचे आहेत आणि ते आमची रेसिपी आवडीन बघतात. मग ते सांगत होते आपल्या आईक सांगते मालवणी रेसिपी बघ म्हणून. तर खूप मस्त वाटलं त्यांना भेटान पण.
भारी वाटतं, एकदम मस्त वाटतं. हे असतात अनएक्सपेक्टेड मुमेंट, ते अचानक घडतात.
हां, आणि खरंच इतके लांबचे लोक हे करतात ना, त्यांचे खूप मनापासून आभार मुळात.
<laughs>
आणि ते ज्या उद्देशाने येले तर तो उद्देश त्यांचं सार्थकी लागलो मुळात. त्यांची आणि आमची भेट झाली.
भारी वाटतं, मस्त मस्त. तर मंडळी मशरूम तर ठेवलं आणि त्याचा काय करतलो तर काय तुमका बघूक मिळतालाच असा. आणि आता टाइम झालेलो आमचो जेवचो, तर जाते मस्तपैकी जेवक आणि करूया आजचो ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.